हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला इथे चिकन खिचडी बिर्याणी कशी करायची ते दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे याची, तुम्ही नक्कीच ट्राय करा, जास्त वेळही लागत नाही याला. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे. तर चिकन मी इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यामध्ये इथे चवीनुसार आपल्याला मीठ मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. तसेच अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे मी इथे. त्याच्यानंतर मी इथे अर्धा चमचा कांदा मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले वगैरे टाकू शकता. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजूनही तिखट टाकू शकता. त्याच्यानंतर इथे मी लक्की मसाला घेतलेला आहे, चिकन बिर्याणी मसाला आहे हा. तर मी इथे एक अख्खी पुडी त्यामध्ये टाकत आहे. त्याच्यानंतर मी काश्मीरी लाल मिर्च पावडर त्यामध्ये टाकत आहे. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर याच्यानंतर आपण सगळे मसाले वगैरे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अर्धा एक तास तसंच ठेवायचं आहे झाकून आपल्याला. तोपर्यंत आपण आपल्या बिर्याणीची तयारी करूयात. थोडासा लिंबूही मी त्यावरती पिळून टाकलेला आहे. तर आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे साधारण मी 4-5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचा वापर इथे जास्तच करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे थोडेसे शहाजिरं टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला ते शहाजिरं त्यामध्ये टाकायचं आहे. तसेच मी इथे तेजपत्ता, 2 इलायची टाकलेल्या आहेत. तर त्या इलायची वगैरे टाकून झाल्यानंतर मी इथे कांदे घेतलेले आहेत उभे चिरलेले. इथे मी 7-8 कांदे घेतले होते. तर मी ते अशा प्रकारे एकदम पातळ उभे चिरलेले आहेत, तेही आपण त्यामध्ये टाकायचे आहेत. कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. आधीही आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकली होती त्यामध्ये, त्याच्यामुळे इथे मी जास्त वापर करत नाही आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले होते, तेही मी उभे चिरलेले आहेत, ते आपण त्यामध्ये मिक्स करायचे आहेत. छान परतून घ्यायचे आहेत आपण. त्या टोमॅटो छान परतून घेण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजले जातात त्यामध्ये. ते 1-2 मिनिट ठेवून आपण टोमॅटो छान शिजवून घ्यायचे आहेत त्यामध्ये. अशा प्रकारे आपले टोमॅटोही छान शिजले आहेत त्यामध्ये. तर आपण ते जे चिकन वगैरे मसाले लावून ठेवलेलं होतं ते त्यामध्ये आपण टाकायचं आहे. तर तेही आपण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ते त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. जास्तही वेळ लागत नाही ह्या बिर्याणी करायला आणि एकदम सोपी पद्धत आहे याची. त्याच्यानंतर चिकन शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडा वेळ ते झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावर. तर अशा प्रकारे आपण पहिलं चिकन शिजवून घ्यायचं, नंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचे आपल्याला. तर किती 10-15 मिनिट तरी लागतात आपल्याला हे चिकन शिजायला. तर त्याच्यामध्ये आता मी ते थोडासा पुदिनाही टाकणार आहे. तर इथे मी जवळजवळ एक वाटी पुदिना बारीक चिरलेला घेतलेला आहे, तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. पुदिन्यानेही खूप छान चव येते आपल्या बिर्याणीला. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी बिर्याणीचा तांदूळ नाही घेतलेला, साधाच तांदूळ घेतलेला आहे, कारण आपल्याला खिचडी बिर्याणी करायची आहे, त्याच्यामुळे मी साधाच तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण जे चिकन जे हे केले होते, चिकन शिजल्यानंतर आपण त्यामध्ये आपला तो भात टाकून द्यायचा तांदूळ. तर अशा प्रकारे आपला तांदूळही त्यामध्ये मी टाकलेला आहे. तर तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यावरती मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वगैरे टाकू शकता. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे खूप सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील माझ्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.